आजचा हा चौथा व्हिडिओ आहे. चौथ्या व्हिडिओमध्ये मी आज नगर परिषद नगर परिषद व नगरपंचायत बद्दल माहिती सांगतोय, लक्षात असू द्या. नगरपंचायतचा जर विकास केला मित्रांनो, नगरपंचायत नगरपंचायतचा उगम कसा झाला ते बघू चला. महाराष्ट्र नगरपंचायत नगर परिषद अधिनियम म्हणजे कायदा एकोणीसशे पासष्टचा आहे. या अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कायद्यानुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शहरामध्ये शहरामध्ये आपण नगरपंचायत स्थापन करू शकतो, लक्षात असू द्या मित्रांनो. आता नगरपंचायत बद्दल अजून सांगायचं झालं तर नगरपंचायत ही नागरी स्थानिक स्वराज्य संस्था नागरी स्थानिक स्वराज्य संस्था मधील प्रथम स्तर आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी चौऱ्याहत्तर नंबर घटना दुरुस्ती नुसार याला घटनात्मक दर्जा मिळाला. यासाठी त्यावेळेस आपल्या भारताचे पंतप्रधान एकोणीसशे त्र्याण्णव ला होते, त्यांचं नाव सांगतो तुम्हाला, पी व्ही नरसिंहराव होते. कोण होते? P V Narasimha Rao. या पी व्ही नरसिंहराव यांनी स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य संस्था ज्या शहरी असतात यांना घटनात्मक दर्जा दिला. ते वर्ष एकोणीसशे त्र्याण्णव चोवीस एप्रिल होतं. तो चोवीस एप्रिल पंचायत राज दिन असतो. कोणता दिन असतो? पंचायत राज दिन असतो. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पुढे सांगायचं झालं आरक्षण, मी काल जसा मुद्दा सांगितला आरक्षण सर्वांना सेम सांगितले, महिला पन्नास टक्के, ओबीसी सत्तावीस टक्के, एस सी एस टी लोकसंख्येच्या प्रमाणात, हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पुढे पुढे बैठका जर बघितल्या, याच्या बैठका वर्षातनं बारा, नगरपंचायतीच्या बैठका वर्षातनं बारा होतात, हे पण लक्षात असू द्या. त्याच्यानंतर नगरपंचायत मधून जो सदस्य निवडून येणार त्या सदस्याला नगरसेवक बोलतात. काय बोलतात? नगरसेवक बोलतात. आणि जो अध्यक्ष होणार या अध्यक्षाला नगराध्यक्ष बोलतात. काय बोलतात? नगराध्यक्ष बोलतात. म्हणून नगरसेवक हा शब्द प्रयोग काय आहे? नगरसेवक हा शब्द प्रयोग जर कोणी वापरला तर तो बाळासाहेब ठाकरेंनी वापरला. कोणी वापरलाय? बाळासाहेब ठाकरेंनी नगरसेवक शब्द वापरला. हा तुम्हाला माहिती पाहिजे, माहितीसाठी लक्षात असू दे, बरोबर. हा शब्द झाल्यानंतर त्याच सदस्यांमधून एका सदस्याची निवड उपाध्यक्ष म्हणून होणार, म्हणजे आपण त्याला उपनगराध्यक्ष बोलूया, हे पण लक्षात असू द्या. त्याच्यानंतर नगर परिषद स्थापन कशी होते? ज्या गावाची लोकसंख्या दहा हजार पासून तर पंचवीस हजार पर्यंत असते, अशा ग्रामीण भागाचे स्थलांतर ज्यावेळेस एखाद्या शहरामध्ये होतं, कुठे होतं? शहरामध्ये होते, तेव्हा त्याला नगरपंचायतमध्ये त्याचं विस्तारण होतं, त्याचं रूपांतर होतं. तो भाग संक्रमण असतो. तो भाग कसा असतो? संक्रमण. म्हणजे एखाद्या ग्रामीण भागाच्या प्रदेशाचं एखाद्या शहरी भागाच्या प्रदेशामध्ये हळूहळू संक्रमण होत असेल तर अशा भागाला आपण नगरपंचायत बोलायचं. काय बोलायचं? नगरपंचायत बोलायचं. मित्रांनो लक्षात असू द्या. आपल्या महाराष्ट्राचा विचार केला असता महाराष्ट्राचा विचार दोन हजार दोन हजार चोवीस तेवीसच्या पूर्वी जर बघितलं, आपल्या महाराष्ट्रामध्ये नगरपंचायतीची संख्या सातच होती. किती होती? सात. आता त्या पण सात नगरपंचायत कुठं असणार? ज्या ठिकाणी हिल्स भाग आहे. कोणता भाग आहे? हिल्स भाग आहे, टेकडींचा भाग आहे, डोंगरांचा भाग आहे, अशा ठिकाणीच असायच्या. पण कालांतराने देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आल्यानंतर आल्यानंतर त्यांनी सरळ सरळ सात जी संख्या होती, आता मी तुम्हाला एक दोन जुन्या नगरपंचायती सांगतो. समजा मला सांगा, पाचगणी माहिती आहे तुम्हाला? पाचगणी साताऱ्याला आहे, बरोबर? तोरणमाळ माहित असेल, नंदुरबारला आहे, चिखलदरा माहित असेल, अमरावतीला तिथे कॉफीचे मळे पण प्रसिद्ध, बरोबर? जर आपलं खुलताबाद असेल संभाजीनगरला, हे असेल, हे सर्व मी जर सांगितलं, त्याच्यानंतर आपलं महाबळेश्वर असेल साताऱ्याचं, हे सुद्धा मी तुम्हाला चार पाच हिल स्टेशन सांगितले, बरोबर? हे हिल स्टेशन म्हणजे तेव्हाच्या नगरपंचायती होत्या. काय होत्या? नगरपंचायती. पण कालांतराने काय झालं, एकोणीसशे पासष्टच्या कायद्यामध्ये हेरफार केली, बदल केला. काय केला? हेरफार केली, बदल केला. त्या बदलानुसार सरळ सरळ त्या बदलानुसार सरळ सरळ काय झालं, ती संख्या सातची संख्या एकशे सव्वीस झाली. किती झाली? एकशे सव्वीस झाली. किती झाली? सातची संख्या एकशे सव्वीस झाली. म्हणजे आताचा करंटचा प्रश्न तयार झाला, सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये नगरपंचायतीची संख्या किती आहे? एकशे सव्वीस आहे. आता बघा, मी पहिल्या व्हिडिओ बनवला, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं मित्रांनो सर्वांना की एकोणतीस हजार ग्रामपंचायती. दुसरा व्हिडिओ बनवला, तीनशे एकावन्न पंचायत समिती आहे. कालचा चौ तिसरा व्हिडिओ बनवला, त्याच्यात सांगितलं मी जिल्हा परिषदा चौतीस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला नगरपंचायती किती आहे? एकशे सव्वीस. एक एक सिक्वेन्स पाठ करा, बरोबर? या एकशे सव्वीस आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर त्याच्यानंतर या ठिकाणी अध्यक्ष, नगराध्यक्ष होणार, उपनगर नगराध्यक्ष होणार, यांचा यांचा सरळ सरळ हा राजकीय प्रमुख म्हणून असणार. म्हणजे नगरपंचायतीचा जो राजकीय प्रमुख असतो याला नगराध्यक्ष बोलतात. आणि नगर परिषदचा जो प्रशासनाचा जो गव्हर्नमेंटचा प्रशासकीय प्रमुख असतो त्याला ईओ बोलतात. काय बोलतात? ईओ. काय बोलतात? ईओ. आता बघा, सरपंच ग्रामपंचायतचं जर बघितलं, ग्रामसेवक असतो प्रशासनाचा, पंचायत समितीचा बीडीओ असतो, जिल्हा परिषदेचा सीईओ असतो, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. आता तसा नगरपंचायतचा ईओ असतो. ई म्हणजे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असतो. कोण असतो? Executive officer. हा एक्झिक्युटिव्ह ऑफिसरची निवड आपली एमपीएससी करते. कोण करते? M P S C, Maharashtra Public Service Commission. एक मे एकोणीसशे साठ ला एमपीएससी ची स्थापना झाली आणि एमपीएससीचे अध्यक्ष मी सांगितलं रजनीश सेठ आहे. त्याचं मुख्यालय बेलापूर, नवी मुंबईला आहे. त्याचं कलम तीनशे पंधरा मध्ये आपण तरतूद केली, बरोबर? त्याच्यानंतर पुढे बघूया मग ईओचं कार्य काय आहे? ईओचं कार्य आहे नगरपंचायतचं नगरपंचायतचं नगरपंचायतचे जे प्रशासनाचे देखरेख असणार त्याच्यावर कामकाज तयार करायचं. म्हणजे नगरपंचायतचं ऑडिट तयार करायचं. दुसऱ्या भाषेमध्ये आपण बजेट बोलूया, बजेट बजेट बोलूया. म्हणजे सरळ सरळ हे तयार करू शकतात, ते मांडायचं त्यांचं काम असतं, कारण ते प्रशासनाचे प्रमुख आहे. ते कोण आहे? प्रशासनाचे प्रमुख आहे. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकदम महत्वाचा पॉईंट आहे, महाराष्ट्रामध्ये पहिली नगरपंचायत स्थापन झाली, तिचं नाव दापोली. दापोली रत्नागिरी जिल्ह्यात. पुढे रत्नागिरी जिल्ह्यात महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत कोणती आहे? दापोली आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठी जी नगरपंचायत आहे तिचं नाव आहे शिर्डी. कोणती आहे? शिर्डी, जे की अहिल्यानगरमध्ये, जे की कुठे आहे? अहिल्यानगरमध्ये. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. आता नगरपंचायत बद्दल अजून जर सांगायचं झालं तर नगरपंचायतमध्ये एक महत्वाची तरतूद सांगतो. ती तरतूद म्हणजे कोणती बघा. एखाद्या ग्रामीण भागाचं समजा एखादं गाव असेल, समजा आमच्या जळगावमध्ये जळगावमध्ये चोपडा नावाचा तालुका, कोणता आहे? चोपडा नावाचा तालुका आहे. या चोपडा नावाच्या तालुक्यामध्ये एक छोटासा असा भाग असेल, मला चोपडा नावाच्या तालुक्यामधील एखादा छोटासा ग्रामीण भाग आहे, पण त्या ग्रामीण भागातील एखादं गाव आहे, त्या गावाची लोकसंख्या दहा हजार पासून तर पंचवीस हजार पर्यंत आहे, पण तिथं अशी तरतूद केलेली नाही की त्या भागाची अजून नगरपंचायत झाली नाही. पण तशी जर तरतूद केली तर तरतूद केली तर तिथल्या गावाचे रूपांतर ग्रामीण भागातल्या एखाद्या खेड्या गावाचे रूपांतर एखाद्या शहरा भागामध्ये जो संक्रमण भाग असतो, जो ठरवलेला भाग असतो, अशा भागामध्ये नगरपंचायत म्हणून त्याला महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी नगरपंचायत म्हणून राज्य सरकार मान्यता देते. मग तेव्हा नगरपंचायत स्थापन होते. म्हणून आणि अजून सर्वात महत्वाचे, त्या गावापासून वीस ते पंचवीस किलोमीटर पर्यंत बिगर कृषी क्षेत्र पाहिजे. काय पाहिजे? बिगर कृषी क्षेत्र पाहिजे. हे सर्व गोष्टी त्याच्यात सांगितल्या आहेत.